काय गेला मम्मी?
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाकी ज्ञानेश पण आत्ताच म्हणजे जस्ट एक तासापूर्वी उठला आहे, तर त्याची आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, तो छान मस्त फ्रेश वगैरे झालेला आहे. बाकी आता आम्ही दोघंही आता चहा बसून चहा नाश्ता म्हणजे चहाबरोबर बिस्किट खाऊ. आणि जेव्हाही ज्ञानेशला सुट्टी असते ना तेव्हा आम्ही सिम्पल चहाबरोबर आम्ही बिस्किटच खातो. हाच नाश्ता असतो म्हणजे सकाळचा. बाकी दुपारी प्रॉपर जेवण असतं. आणि तुम्हालाही माहिती आहे की आज 22 तारीख आहे, त्यामुळे आज पूर्ण देशभरामध्ये जेवढेही श्रीराम मंदिर आहे तिथे सगळीकडे मंदिरामध्ये पूजा वगैरे आहेत, म्हणजे असं तर श्रीराम पूजन चालू आहे. तर इथेही म्हणजे जे आजूबाजू जो एरिया आहे त्या एरियामध्ये जेवढेही मंदिर आहेत त्या सगळ्या मंदिरांमध्ये छान मस्त श्रीरामाचं भजन, त्यानंतर श्रीरामाचे छान छान मस्त संगीत म्हणजे गीत गायले जातात. तर ते ना ते आवाज हां
किताबाला पाहतो.
हां. तर भजन चालू आहे, श्रीरामाचे छान मस्त गाणी चालू आहेत. तर ना ते गाणी ऐकल्यानंतर एवढं छान वाटतं ना, एकदम सही वाटतं. आणि अजूनही चालू आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे एक गाणी आहे म्हणजे त्याचं जे कॅसेट आहे म्हणजे गाणी आहे, ते सॉन्ग गायलेलं आहे. पण आज प्रत्येक मंदिरामध्ये ते सामूहिकरित्या ते गाणी गायलं जातं आणि गातात आणि आवाजसुद्धा येतो, छान वाटतं. ते माहिती आहे ना, राम आएंगे मेरे अंगना, मिश्री दही और मिश्री भोग लगाऊंगी, वो तो गाणी राम आएंगे राम आएंगे तो गाणी तो तो गाणी आहे ना, तो छान आहे. एवढं छान एवढं ऐकायला पण छान वाटतं ना. तर आज सकाळपासून मी तो गाणी 3 ते 4 वेळा ऐकला असेल, पण एवढं छान वाटतं ना. आणि सगळी म्हणजे ना लेडीज आणि सगळी छोटी मुलं असे एकत्र म्हणजे मिळून गाताय, तो सगळा आवाज आहे. सही वाटतं, ते छान वाटतं. म्हणजे मुलांनी पण गायलंय, बाकी जेही काय श्रीराम भक्त आहेत त्यांनी गायलेलं आहे. तर ते भजन आहे, ऐकायला खूप छान वाटतं, असं वाटतं की ऐकत राहावं. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आम्ही नाश्ता करून घेतो वगैरे पटापट, हो ना.
हा.
तर काल घरी येताना मला आईने खूप म्हणजे फळं दिली होती. तर इथे मी चिक्कू आणि हे मी कस्टर्ड ॲपल घेतलेलं आहे. तर आता मी पटापट कस्टर्ड ॲपल आणि हे चिक्कू खाऊन घेते. काय पाहिजे? ज्यूस?
हा.
मी तुला ना याचा ज्यूस नंतर काढून देईल, चालेल?
नाही, मला भेटतंय.
याच्यामध्ये क्ले टाकतात बाळा. हां.
नाही.
तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे अगदी सकाळी 8:30 वाजल्यापासून इथे खूप छान कीर्तन आणि भजन आणि गाणी यांचा खूप छान मस्त असा आवाज येतो. आज देशभरामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये श्रीरामाचं कीर्तन, भजन आणि श्रीरामाचे गीते गायली जातात. खूप छान वाटतंय. तर आता संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत. मी रांगोळी काढण्यासाठी बाहेर आलेले आहे. तर आज आहे 22 तारीख. आज पूर्ण जगभरामध्ये श्रीरामांचं पूजन चालू आहे आणि संध्याकाळी सगळेच जण आपल्या दारापुढ्यात रांगोळी काढून दिवे लावणार आहेत. तर इथे मी अशा छान मस्त अशा पद्धतीने मी रांगोळी काढून घेतलेली आहे. तर आता मला दरवाजाच्या दोन्हीही साईडला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि मी स्वस्तिक काढते वगैरे. आणि कसं आहे ना, साधू संत येती तोची आमुचा दिवाळी दसरा. तर बघा ना, आज तेच आहे ना, म्हणजे बघा ना, आज पूर्ण जगभरामध्ये श्रीरामांचं पूजन चालू आहे. म्हणजे आज पूर्ण जगभरामध्ये श्रीरामांची भक्त म्हणजे भजन कीर्तन चालू आहे. म्हणजे पूर्ण जगभरामध्ये भक्तिभाव चालू आहे ना. आणि पूर्ण जगभरामध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे. आता इथे मी पूर्ण दारापुढ्यामध्ये रांगोळी काढून घेतलेली आहे आणि नेहमीप्रमाणे मी साईडला पण एक छोटीशी रांगोळी काढते. त्यानुसार मी इथे छोटीसं रांगोळी काढायला सुरुवात केली. आता इथे मी सुद्धा एक छोटंसं फूल काढून त्या फुलामध्ये छान मस्त मी कलर भरून घेणार आहे. आणि माझं असं हे नसतं की कुठली रांगोळी काढायची काय, पण जेव्हा रांगोळी काढायला सुरुवात करते जेव्हा जीही डिझाईन माझ्या डोळ्यासमोर येते ती मी काढून मोकळी होते. आणि कलरचं पण असं नाही, पण जेही कलर माझ्या हाताला भेटते ते मी कलर रांगोळीमध्ये कलर हे कर. Good evening guys. तर आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. तर मी इथे प्रसादाची तयारी करते आहे. तर श्रीरामांना खोबऱ्याची बर्फी खूप आवडायची. तर इथे मी एक वाटी डेसिकेटेड कोकोनट किस घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखर आणि 2 मोठे चमचे मी इथे तूप घेतलेलं आहे. फ्राय पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे. तूप पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं आहे. तूप मेल्ट करून झाल्यानंतर हा डेसिकेटेड कोकोनट किस आहे तो ॲड करून घ्यायचा आहे आणि छान व्यवस्थित अगदी 1 ते 2 मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुम्ही याऐवजी अगदी ओला नारळ पण घेऊ शकतात किंवा आपलं जे सुकं खोबरं असतं तेही तुम्ही घेऊ शकतात किसून. आता यामध्ये मी साखर ॲड केलेली आहे. तर मी थोडी साखर कमी केलेली आहे. मला असं वाटलं की म्हणजे ही बर्फी जास्त गोड होऊ शकते म्हणून थोडी साखर कमी केली. तुम्ही तुमचे आवडीनुसार साखर ॲड करू शकता, कमी जास्त गोड. पण एक वाटी किस असेल तर तुम्ही अर्धी वाटी साखर ॲड करू शकता. आता इथे मी मोठे 3 चमचे पाणी ॲड केलेलं आहे. तर माझ्याकडे दूध नाही तर मी दुधाऐवजी पाणी ॲड केलेलं आहे. तर आपलं हे जे सारण आहे पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे सारण मस्त शिजून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेव्हा म्हणजे खोबऱ्याची बर्फी करतो तेव्हा मंद गॅसवरती करा, छान बर्फी होते, म्हणजे खाली ती करपणार नाही वगैरे. आता हे सारण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये हे सारण काढून घेतल्यानंतर हे सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथं हे सारण थंड झालेलं आहे. तर छान मस्त हाताच्या साहाय्याने आपण हे जे सारण आहे या सारणाला छान मस्त असा बर्फीचा आकार द्यायचा आहे. आणि मी इथे थोडं डेसिकेटेड कोकोनट किस घेतलेला, त्यामध्ये मी छान मस्त असं ही बर्फी कोट करून घेतलेली आहे अशा. आणि प्लेटमध्ये अशा आणि प्लेटमध्ये मी साईडला ठेवलेले आहे. आता ह्या सारणापासून सगळ्या मी बर्फ्या करून घेते. तुम्ही बघू शकता की मी पूर्णपणे बर्फी तयार करून घेतलेली आहे. आता इथे मला प्रसादासाठी प्लेट तयार करायचे, त्यासाठी मी एका प्लेटमध्ये आधी डेसिकेटेड कोकोनट किस छान मस्त स्प्रेड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग मी इथे छान मस्त खोबऱ्याची वडी व्यवस्थित पसरून घेतलेली आहे आणि परत थोडासा किस उरला म्हणून मी त्याच्यावरतीसुद्धा तो स्प्रेड केलेला आहे. तर मी इथे अशा पद्धतीने खूप छान अगदी झटपट आणि अगदी 15 मिनटं लागतात. या 15 मिनटामध्ये मी अगदी प्रसादाची थाळी तयार करून घेतलेली आहे. आता मला पूजा करायची आहे, तर पूजेसाठी मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. तर मी मंदिरसुद्धा स्वच्छ पुसून क्लीन करून घेतलेलं आहे वगैरे. आता मी इथे दिवा ठेवते. दिवा ठेवून सर्वप्रथम मी दिवा ठेवून त्यावरती व्यवस्थित काच आणि त्याच्यावरती हे म्हणजे व्यवस्थित दिव्याचं झाकण लावून घेतलेलं आहे. आणि मी आता गणपती बाप्पांना प्रसाद अर्पण केलेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की ना <clears throat> कसं आहे ना की म्हणजे काही कारणामुळे मी सुद्धा मंदिरात जाऊ शकले नाही, कारण ज्ञानेश लहान, एवढ्या गर्दीमध्ये ज्ञानेशला कुठे घेऊन जायचं, म्हणून मी काय ज्ञानेशला मंदिरात घेऊन नाही गेलेली. तर इथे मी अगरबत्ती वगैरे लावून घेतलेली आहे. आणि ना देव एकच आहे, फक्त त्याची रूपं अनेक आहेत, एवढंच भाग आहे. त्यासाठी मग मी छान मस्त प्रसाद अर्पण केलेला आहे आणि इथे मी तुळशीलासुद्धा दिवा लावलेला आहे आणि खूप छान वाटतं, एकदम समाधान वाटतं. आता इथे मला बाहेर जी रांगोळी काढलेली आहे तर तिथे मला दिवे लावायचे आहेत. तर इथे मी रांगोळीमध्ये एक दिवा लावलेला आहे आणि बाकी दरवाजा पुढे मी असे दोन्ही साईडला दोन दिवे लावून घेतलेले आहेत. खूप छान आणि प्रसन्न वाटतं हे सगळं
झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
तर इथे ज्ञानेशच्या टीचरांनी अगदी घरातल्या घरात सुबक छान अशी रांगोळी काढून त्या रांगोळीचं पूजन केलेलं आहे. खूप सुंदर छान वाटतं, एक उत्साह निर्माण होतो. जय श्रीराम. खूपच सुंदर आणि छान सुबक रांगोळी.
Ram Siya Ram Siya Ram जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम.
तर संध्याकाळचे 7:30 7:45 वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्यांनी छान मस्त आपापल्या विंडोमध्ये म्हणजे तर सगळ्यांनी लायटिंग लावलेली आहे आणि खूप ठिकाणी फटाके वगैरे फुटत आहेत आणि भजन वगैरे चालू आहे, भजन कीर्तन चालू आहे. आजूबाजूला जेवढीही मंदिरं आहेत ना तेवढ्या सगळ्या मंदिरामध्ये भजन आणि कीर्तन चालू आहे. आणि बाकी सगळीकडे सगळ्यांनी छान मस्त लायटिंग लावलेली आहे. त्यानंतर फटाके फुटतात, हे खूप छान वाटतं. असं वाटतं की दिवाळी चालेल. तर आज संध्याकाळी जेवणाला सिंपल असे कांदा पोहे आणि हे पापड आहे, जे की मी वरतून फक्त लाल तिखट छान असं स्प्रिंकल केलेले आहे. तर गाईज, मी हा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye, good night.